करतो. आजच्या आमसभेचे अध्यक्ष आदरणीय विकासपुत्र संजूभाऊ कुटे यांचे मी स्वागत करतो. या ठिकाणी उपस्थित सर्व सरपंच महोदय, सर्व पत्रकार महोदय, सर्व अधिकारी, कर्मचारी व सर्व सन्माननीय नागरिक व लोकप्रतिनिधी यांचे मी या ठिकाणी स्वागत करतो. आदरणीय आमदार महोदयाच्या रूपाने आपल्याला एक विकास सारथी या तालुक्यासाठी लाभलेला आहे. आपल्या तालुक्याला अतिशय म्हणजे जिल्हा पातळीवरून मागास वगैरे असे म्हटलं जाते, परंतु या ठिकाणी काम करत असताना आमचा अधिकारी म्हणून हा अनुभव आहे की संग्रामपूर तालुका जरी छोटा असला तरी छोटा पॅकेट बडा धमाका अशी या तालुक्याची कॅपॅसिटी आहे. जर आपण दरडोई उत्पन्न बघितलं बाकी तालुक्यांशी तुलना करताना तर संग्रामपूर हे निश्चितच सर्व तालुक्यांपेक्षा अग्रगण्य आहे. तर हा बदल मागास ते विकास कसा झाला, तर ज्या काही योजना आलेल्या आहेत या तालुक्यामध्ये, जे काही लोकांना लाभ मिळालेले आहेत त्याची ही परिणिती आहे. आमदार साहेबांची अफाट कार्यक्षमता व त्यांचा विषयाचा आवाका बघता आम्हालाही कधी कधी थक्क व्हायला होते. आदरणीय भाऊ आपल्या कारकिर्दीमध्ये 2000 पासून जवळपास या तालुक्यामध्ये 20,587 घरकुलं आपण मंजूर केलेले आहेत या तालुक्यामध्ये. यामध्ये आपला अतिशय सिंहाचा वाटा आहे. आणि आपल्या तालुक्याची 2011 नुसार लोकसंख्या, कुटुंबाची संख्या जर बघितली आपण तर 26,000 आपल्या कुटुंबाची संख्या आहे. म्हणजे जवळपास 80% आपल्या कुटुंबांना, आपल्या तालुक्यातील कुटुंबांना आदरणीय भाऊच्या माध्यमामधून घरकुलं मिळालेले आहेत. शिवाय जे 2011 नंतर वाढीव कुटुंब झालेले आहेत त्या कुटुंबासाठी भाऊंनी घरकुल मिळवण्यासाठी सतत पंचायत समितीच्या माध्यमातून पाठपुरावा करत असतात. शिवाय या तालुक्यात किंवा मतदारसंघात मी म्हणेल की 140 गाव पाणी पुरवठा योजना भाऊच्या माध्यमातून आलेली आहे. 140 गाव पाणी पुरवठा योजनेमुळे काय झालं की किडनी विकारयुक्त असणारा हा तालुका आज फळफळावळ पिकवणारा, या ठिकाणी भाजीपाल्याचे उत्पादन घेणारा एक बुलढाणा तालुक्यातील हब बनतोय. ही निश्चितच आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. या नंतर भाऊंनी जे काही प्रयत्न चालवलेले आहेत, आपला चौंडीचा सिंचन प्रकल्प असेल, आर कचेरीचा प्रकल्प असेल, जिगाव सिंचन प्रकल्प असेल, या माध्यमातून येत्या 5 वर्षामध्ये निश्चितच पूर्ण तालुका हा सिंचनाखाली येऊन सुजलाम सुफलाम होईल, पाणीदार तालुका होईल याची निश्चित खात्री वाटते. लाभत असते, आदरणीय भाऊंचे सहकार्य लाभत असते. अधिकारी चुकला तर भाऊ त्याचे कान ओढतात, अधिकारी चांगलं काम केलं तर भाऊ त्याच्या पाठीवरती कौतुकाची थाप देतात. त्यामुळं हा तालुका अतिशय सुरक्षित हातामध्ये आहे असं मला वैयक्तिक वाटतं. सर्व या ठिकाणी उपस्थित आणि या 22 तारखेला त्या अंतर्गत आपण जवळपास 2250 लोकांना पहिल्या हप्त्याचं वितरण केलं आणि लवकरच जे उर्वरित 2250 लोक आहेत त्यांनाही पण पहिल्या हप्त्याचं वितरण होईल.
एका रंजले गांजले त्यासी म्हणे आपुले, साधू तोची ओळखावा देव तेथीची जाणावा. अतिशय हृदयस्पर्शी सत्कार हा महिला कर्मचाऱ्यांच्या वतीने भाऊचा होत आहे.
त्याचबरोबर सगुळा ग्रामपंचायतच्या ज्येष्ठ महिला सरपंच सौ सुमनताई शाले भाऊंचं मोठेपण की त्यांनी आपल्या वयापेक्षा ज्येष्ठ तिचा सत्कार स्वीकारावा. त्यांचा सत्कार झालेला आहे. विशेष म्हणजे तीनही महिला सरपंच आहेत. महिलांचं कर्तृत्व आपल्याला यामधून दिसते. पुन्हा त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. सत्कार होत आहे. आपलेच कर्मचारी आहेत, आपण टाळ्यांच्या रूपाने त्यांच्यावर कौतुकाची थाप द्यायची आहे. केंद्र वसाडी यांनी कुटुंब नियोजन व माता बाल संगोपन कार्यक्रमामध्ये उपकेंद्र वसाडी कुटुंब नियोजन व माता बाल संगोपन कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट कार्य. यानंतर नऊ कार्य केलेलं आहे. यानंतर पंचायत समिती कर्मचारी पंकज मुळे ऑपरेटर यांचा सत्कार भाऊ करतील अशी त्यांना विनंती करतो. यानंतर वैभव वतपाळ कंत्राटी गृह अभियंता घरकुल प्रधानमंत्री वैभव वतपाळ कंत्राटी गृह अभियंता. यानंतर शासनाचा एक कार्यक्रम होता, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर अभियान. वैभव वतपाळ यांचा सत्कार होत आहे. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा 3 लक्ष रुपयांचा पुरस्कार. अतिशय सुंदर शाळा, जिल्हा स्तरावर सुद्धा त्यांनी चांगलं काम त्याचं नावलौकिक मिळवलेलं आहे. आणि मिर्झा सर पहा रिटायरमेंटच्या स्टेजला आले, परंतु मराठी अस्खलित बोलतात. आम्हाला सुद्धा त्यांच्या मराठी बोलण्याचा हेवा वाटतो. भिलखेड, संग्रामपूर, मुले आणि पळशी अतिशय उत्कृष्ट कार्य मिर्झा सरांचं. आणि योगायोगाने निवाना केंद्राचा प्रभार माझ्याकडे आहे, त्यामुळे केंद्रप्रमुख म्हणून माझा सुद्धा तेवढा अधिकार आहे थोडासा.
तुम्ही व्हा त्याच्यात.
गावात काम करणं किती कठीण असते हे आपल्याला माहिती आहे, परंतु दाते सरांनी सगळा त्यांच्या स्थानिक गावामध्ये काम करून हा पुरस्कार पटकावलेला आहे. दाते सरांचं मनपूर्वक अभिनंदन. केंद्रप्रमुख वानखडे, त्यांच्यासोबत केंद्रप्रमुख भीमराव वानखडे सर. आमचे वानखडे सर अतिशय शांत संयमी व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या केंद्रातून 2 शाळांचा नंबर.
BDO साहेब, गट शिक्षणाधिकारी, त्याचप्रमाणे सर्व पंचायत समिती संबंधित सर्व अधिकारी कर्मचारी, उपस्थित सर्व सरपंच बंधू भगिनी, पत्रकार मित्र व ज्येष्ठ नागरिक.
आपण आतापर्यंत सत्कार वगैरे घेतले, ज्या ज्या विभागामध्ये ज्यांनी चांगलं काम केलं अशांना शाबासकी देणे केव्हाही चांगलं असतं, जेणेकरून पुढे बाकीच्यांनी सुद्धा त्याच प्रकारे आपल्या शाळा असतील किंवा बाकी विभागामध्ये काम असेल ते चांगल्या प्रकारे केलं पाहिजे. आणि विशेषतः घरकुलमध्ये आता मागच्या 2 महिन्यापूर्वीच मला वाटतं आपल्याला टार्गेट आलं आणि जवळपास 4,500 घरकुलांचं टार्गेट आलं पंतप्रधान घरकुल योजनेचं. आणि मोठं टार्गेट आल्यामुळे शासनाचाही दबाव होता पंचायत समितीवर की लवकरात लवकर ते लाभार्थी निवड झाली पाहिजे. आणि हे टार्गेट सगळ्यात मोठे एवढ्यासाठी आहे की जेव्हा पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे तिसऱ्या वेळेस पंतप्रधान झाले त्यानंतर आणि देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री झाले त्यानंतर महाराष्ट्राला सगळ्यात जास्त टार्गेट हे यावेळेस देण्यात आलं. मला वाटतं 20 लाख घरकुलांचं टार्गेट हे एकट्या महाराष्ट्राला देण्यात आलं. आणि त्यामध्ये पहिल्या हप्त्याचं वितरण जे आहे काही दिवसापूर्वीच पंतप्रधानांच्या हस्ते पार पडलं आणि लाभार्थ्याच्या खात्यामध्ये पैसेसुद्धा जमा झाले. त्यामुळे घरकुल हा अतिशय आपल्या लोकांसाठी महत्त्वाचा विषय आहे. आणि संग्रामपूर तालुका BDO साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जर लोकसंख्या 2011चे सेन्सेस जर आपण बघितलं तर त्या हिशोबाने 80% लोकांना आपण घरकुलामध्ये आतापर्यंत बसवलेलं आहे. पण त्यानंतरच कुटुंबाच्या संख्या वाढत गेल्या आणि त्यामुळे घरकुलाची संख्यासुद्धा आपल्याला वाढावी लागणार आहे. परंतु आता मोदी आवास योजना जी महाराष्ट्र शासनाची आहे त्याचंही आपल्याला टार्गेट पुढच्या महिन्यामध्ये येत आहे की जे OBCसाठी जे घरकुल आहे, कारण OBC हा मोठा समाज आहे आणि महाराष्ट्रामध्ये जर OBCची संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे, जवळ 50-52% OBC समाज महाराष्ट्रात राहतो. आणि मग OBCसाठी स्वतंत्र योजना जी आहे, माननीय एकनाथराव शिंदे जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा ही योजना OBCसाठी काढण्यात आली आणि OBCंना स्वतंत्र घरकुलं महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून हे देण्याचं ठरलं आणि त्याप्रमाणे टार्गेटसुद्धा आलेत. आता जे टार्गेट आहे ते मार्चमध्ये येते आहे. त्यामुळे OBC समाजाला जास्तीत जास्त घरकुल निश्चितपणे आता येणाऱ्या पुढच्या महिन्यामध्ये आपल्याला मिळणार आहे, जेणेकरून उर्वरित घरकुलं जे आहेत लाभार्थी ते सुद्धा पुढे जातील. त्याचप्रमाणे घरकुलाच्या याच्यामध्ये रमाई घरकुल आवास योजना असेल किंवा आपली शबरी योजना असेल, नंतर आपल्या धनगर समाजासाठी आपली वेगळी, आणि त्याही व्यतिरिक्त आपले इथं अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना मी सूचित करू इच्छितो की जे बांधकाम इतर बांधकाम विभागामध्ये जे मजूर आहेत, कामगार आहेत, बांधकाम कामगार, त्यांच्यासाठी सुद्धा BOCW बांधकाम कामगार मंडळ जे आहे त्यामध्ये घरकुलांची व्यवस्था केलेली आहे की त्यातूनही त्या लाभार्थी जे रजिस्टर्ड लाभार्थी आहेत त्यांना घरकुल देता येतं आणि तेवढीच किंमत आहे. त्यामुळे जसं जळगावमध्ये मी सांगितलं त्याचप्रमाणे संग्रामपूरच्या अधिकाऱ्यांना सांगतो आहे की एक महिन्याच्या आतमध्ये प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये, कारण आता संग्रामपूरच्या तालुक्याच्या ठिकाणी आपलं इतर बांधकाम मंडळाचं ऑफिस आहे, त्या ऑफिसमधून लिस्ट घेऊन बीडीओंनी जे लाभार्थी रजिस्टर्ड आहे त्या लाभार्थीची लिस्ट प्रत्येक गावापर्यंत ती वितरित करावी ग्रामसेवकाला आणि त्यातल्या कोणाचे घरकुल झालेले आहेत आणि कोणाला घरकुल त्यामध्ये नाही आहे, जे नाही आहेत ते घरकुल बांधकाम इतर बांधकाम जे मंडळ आहे, कामगार मंडळ, थांब रे बाबा जरा, हे झाल्यानंतर एक बरं मागे पुढे थांब जरा, सध्या झाल्यानंतर ते माझ्याजवळ इतर बांधकाम याच्यामध्ये त्यांना आपण लाभ देऊ शकतो. म्हणजे बरंचसं टेन्शन जे आहे ते त्याच्यामध्ये सुद्धा रिलीज होऊ शकतं. म्हणून त्याची तयारी जी आहे एक महिन्यामध्ये ती लिस्ट घेऊन प्रत्येक ग्रामपंचायतला दिली की त्यामधून जे घरकुल झालेलं आहे ते बाजूला करून ज्यांना घरकुल नाही आणि जे रजिस्टर्ड आहेत त्यांचं नाव जर केलं तर निश्चितपणे पूर्ण प्रस्ताव आपण आता कामगार मंत्री योगायोगानं आपल्या जिल्ह्यातले आहेत आकाशजी फुटकर, त्यामुळे आपल्याला काही मोठं फाईल सरकारचं जास्त काम नाही, आपली फक्त संख्या आली की आपण पूर्णच्या पूर्ण घरकुल जे आहेत ते त्यांना आपण मंजूर करू शकतो. त्यामुळे तोही एक लाभ आपल्याला घेता येईल. आणि आपण आता सुरुवातीला सांगितलं की ही सरपंच सभा आहे, त्यामुळे सरपंचांना जे काय त्यांचे प्रश्न असतील किंवा ज्या काय समस्या असतील तो विचारण्याचा त्यांना आपण संधी देत असतो की ज्या माध्यमातून त्या त्या ग्रामपंचायतमधले सरपंचांना येणाऱ्या अडचणी, विकासाची कामं, समस्या ह्या त्यांना मांडता यावं, तर त्यांचं निराकरण इथं आपल्याला करता यावं. म्हणून मी सरपंच बंधू आणि भगिनींना दोघांना विनंती करतो आहे की ज्यांना काही आपले प्रश्न मांडायचे असतील त्यांनी निश्चितपणे मांडावे, त्याचे उत्तर निश्चित आपल्याला समाधानकारक आणि विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे देणारे आणि जाणारे असे उत्तरं किंवा त्या प्रकारची क्रिया जी आहे ती भविष्यामध्ये निश्चित केल्या जाईल. म्हणून ग्रामपंचायत सरपंच आणि बंधू आणि भगिनी यांनी प्रश्न विचारले, काही त्यांच्या समस्या असल्या निश्चितपणे सांगाव्या आणि सरपंचांनीच विचाराव्यात, कारण आता ते
नदीकाठी जे नागरिक राहतात त्यांच्या मनात भीती निर्माण होते, तर त्यांना नदीचे खोलीकरण करून आमच्या गावासाठी एक संरक्षण भिंत बांधावी. त्याचबरोबर संग्रामपूर पिंपरी काथलगाव हा जो रस्त्याचं काम चालू झालेला आहे त्याला 1 वर्ष पूर्ण होत आहे, परंतु
म्हणजे टुनके इथली सरपंच आहे. माझे प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1, MSCDI अंतर्गत मंजूर झालेले जे शेतरस्त्यातील पांदन रस्ते होते ते पूर्ण करण्याबाबत पांदन रस्ते.
कशामधलं?
बकाल सरपंच महोदय, विनंती, अल्पसंख्याक प्रवर्गासाठी उद्दिष्ट प्राप्त करण्याबाबत विनंती की मौजे वरवट बकाल ग्रामपंचायत गेल्या 7 ते 8 वर्षापासून अल्पसंख्याक प्रवर्गाचे उद्दिष्ट प्राप्त झाले नाही. अधिक चौकशी केली असता पंचायत समितीच्या प्रशासकीय व तांत्रिक चुकीमुळे असल्याचे प्रवर्गाचे ग्रामपंचायतीचे उद्दिष्ट प्राप्त नसल्याने माझे प्रशस्त दर्जाचे निदर्शन आले की सबब आपण उचित आदेश निर्देश करून अल्पसंख्याक प्रवर्गाला न्याय द्यावा ही विनंती.
मध्ये मला आमच्या गावाला दोन नद्या अटॅच होतात, इकडून एक नाळझर येते आणि इकडून केदार नदी. तर त्याचं खोदीकरण पाहिजे मला, कारण साहेब आता यावेळेस पण थोडं म्हणजे त्रास झालाच गावकऱ्यांना आणि लगेच गाव आहे. आणि आमच्या गावात दुसरी समस्या अशी आहे की व्यायामशाळा बांधून झालेली आहे पण साहित्यच नाही आहे. तर जिल्हा
गावामध्ये व्यायामशाळेमध्ये अजून सामान आलं नाही. हे व्यायामशाळेचं.
तर त्याचा प्रस्ताव तेच म्हटलं, ग्रामसेवक कोण आहे याचे?
ग्रामसेवक.
अजून
नाही, बसच नाही ना.
बसच नाही आहे. बरं, ठीक. बसशी संबंधित एक पंकज ते आपले
धन्यवाद. एकच प्रश्न आहे माझा बस.
समोर या त्यांना म्हणा, समोर या, समोर.
त्या तोट्या घ्यायला लावा, पाण्याची बचत करायला सांगा, तेव्हा दुसऱ्या गावाला व्यवस्थित पाणी जाईल. तर आपल्याच तर गावामध्ये नाल्यानं पाणी वाहते आणि मग एखाद्या गावात मग वसुलीचं येते, याचा येते, गाव बंद केलं, ही मेंटॅलिटी किंवा मानसिकता व्यवस्थित नाही आहे. कारण पाणी मागूनही मिळत नाही. कमीत कमी आपल्या गावामध्ये पाणी जरी येते किंवा रस्त्याने गेलं तरी पाणी भेटू शकते. त्यामुळे पाण्याची जरा सगळ्यांनी, माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे, मी काही असं काही आदेश म्हणून नम्र विनंती आहे की याची भावना समजा आणि तोट्यापासून पाणी कसं वाचेल हा सगळ्यात पहिले करा. आणि तो भरणा असतो तो केलाच पाहिजे, जेणेकरून ती योजना एवढी मोठी आहे की ती चालली पाहिजे. ती नाही चालली तर काय होणार आहे सांगा बरं. आमदार आज आहे उद्या नाही आहे, लोकप्रतिनिधी आज असतात उद्या नसतात, गावकरी तर आहेतच. योजना जर चालली नाही तर महाराष्ट्रात जी परिस्थिती आपण पूर्ण पाहतो टीव्हीवर, तशी परिस्थिती आपल्या मतदारसंघात तयार होण्यास वेळ लागणार नाही. आणि त्याचं खापर कोणावर फुटेल? ज्यांनी त्याला विरोध केला त्याच्यावर फुटेल. त्यामुळे आपली मानसिकता, कारण आपण लोकप्रतिनिधी मताईसाठी सगळं गणित करायचं नाही. मतं पाहिजे म्हणून मग लोक म्हणतील तसं चालवायची ग्रामपंचायत, लोक म्हणतील तसं मतदारसंघ चालवायचा, काही स्वतःची बी असली भूमिका असली पाहिजे. मतं भेटतील नाही भेटतील, कोणी प्रतिनिधी राहील नाही राहील, पण ज्या काही गोष्टी शाश्वत आहेत त्या टिकल्या पाहिजे. मला वाटतं याच्या व्यतिरिक्त जास्त बोलणे इष्टही वाटत नाही आणि योग्यही नाही.